नमस्कार, Swatiz Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघूया ढाबा स्टाईल आलू पराठे कसे बनवायचे ते. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी पाच ते सहा बटाटे घेतलेले आहे. त्यानंतर आपण कुकरमध्ये घालून तीन ते चार शिट्ट्या होईपर्यंत काढून घेऊया. इथे आपले बटाटे छान उकडून झालेले आहे. सर्वात आधी मी इथे बटाटे किसून घेत आहे. त्यानंतर आपल्याला इथे आलू पराठ्यासाठी पीठ भिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला इथे लागणार आहेत दोन वाटी गव्हाचं पीठ. त्यानंतर आपल्याला इथे तीन मोठे चमचे बेसन घालायचं आहे. त्यानंतर दोन मोठे चमचे तेल घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ. तेलामुळे आपले पराठे फुटणार नाही आणि छान चव चवीलाही खरपूस होतील. आता हे तेल ह्या पिठाला छान चोळून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपण नेहमी नेहमीसारखं पोळ्यासाठी जसं पीठ भिजवतो तसं पीठ भिजव भिजवून घ्यायचं आहे. आता हे पीठ असंच पंधरा ते वीस मिनिटासाठी असंच ठेवायचं आहे. त्यानंतर इथे मी घेते चार ते पाच हिरव्या मिरच्या, त्यानंतर सात ते आठ लसूण पाकळ्या, त्यानंतर एक इंचभर अद्रक. त्यानंतर हे सर्व एका मिक्सरच्या भांड्यात घालून आपल्याला थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर ह्या किसलेल्या बटाट्यामध्ये ही पेस्ट आपल्याला इथे घालायची आहे.
त्यानंतर एक छोटा चमचा लाल तिखट, एक छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा धने पावडर, एक छोटा चमचा गरम मसाला, एक छोटा चमचा भर जिरं, त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता याला आपण चांगलं मिक्स करून घेऊया. बटाटा आपला व्यवस्थित उकडला आहे, त्यामुळे याला अजिबात पाणी सुटलेलं नाही आहे. हे बघा, मी याला चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. इथे आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण पराठे बनवायला सुरुवात करूया. इथे मी थोडंसं लाटून घेते आणि इथे आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. तुम्ही इथे तेल किंवा तूप काहीही लावू शकता. यात मी आता सारणाचा गोळा भरून घेते आणि paratha लाटायला सुरुवात करते. आपल्याला इथे हलक्या हातानेच paratha लाटून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला paratha फुटणार नाही. इथे आपला paratha लाटून झालेला आहे. आता हा paratha भाजून घेऊया. इथे मी गॅसवरती मन मध्यम आचेवरती तवा गरम करून घेतलाय. त्यावरती इथे आपल्याला थोडंसं तूप घालायचं आहे अशा प्रकारे. आता हा paratha तव्यावरती टाकून घेऊया. त्यानंतर paratha एका बाजूने चांगला भाजून घ्यायचा. त्यानंतर आपला paratha चांगला भाजत आला की लगेच उलटून घ्यायचा. वरून थोडंसं तूप घा तूप घालायचं.
त्यानंतर आपला paratha छान भाजून घ्यायचा अशा प्रकारे पंधरा ते वीस सेकंदासाठी. इथे आपला paratha तयार झालेला आहे. खूप छान दिसतोय आपला paratha आणि टेस्टीही लागतो. तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आमचे व्हिडिओ रेग्युलर पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.